हर्ष, उद्या गावाला जायचंय रे मला. कोणती साडी घालावा ना बाई? एवढ्या साड्या असून साडी कोणती घालावा? सगळ्या तर घातलेल्याच आहे, कोणती साडी घालावा? रियांश, मग जाई रे मोठ्या मम्मीला बोलव रे. मोठी मम्मी तरी चॉईस करू लागेल मला. हम्म, असं वाटतं ही
अरे
छोटी पिवळी घालावा. ही पिवळी चांगली दिसते मला.
काय ग, का बरं बोलवलं?
का उद्या जायचं आपल्या दोघींना, काय कोणती साडी घालावा?
साडी अशी काठपदराची घे ना एखादी.
काठपदराची ही कशी वाटते?
हा, छान वाटेल ना. ही पण चांगली आहे हं.
चांगली आहे का
पण अशी मनीन ते ना अशी नकोच, सिम्पल मधली काठापदराची घाल ना. हे बघ, ही छान वाटते ना, ही घे ना.
ही?
हा, ब्लॅक नाही ग ती, खणाची साडी ना ती, छान वाटते ना, छान वाटते.
ब्लॅक खणाची आहे का? बरं, ही घालते मी. तुम्ही कोणती घालताय मग?
ए पण मग तुझी आणि माझी सेम टू सेम होईल ना गं.
मग तुम्ही दुसरी घाला.
तू नेहमी अशीच करते प्रत्येक वेळेस. मला जी साडी घालायची ती कधीच मला घालू देत नाही.
आता तुम्ही सांगितलं मला ही घाला, मी आता मी घालणार आहे, तुम्ही दुसरी घाला आता.
प्रत्येक वेळेस मला माझी साडी बाजूला ठेवून द्यावं लागते आणि तुझ्याच मर्जीची घालावं लागते.
नाही बाई, मी तर हीच घालेल साडी.
प्रत्येक वेळेस तू अशीच करते. जी मला साडी आवडली नाही तर मग तुझं आणि माझं से पण आता मी तुझ्यासारखी घेतलीच नाही, थोडीशी फक्त डिझाईन सारखी दोघींची, पण मला तीच आवडली ना, मी काय करू आता?
तुम्हाला आता मग मला या आवडली, मग तुम्ही माझ्यासारख्या सेम सेम साड्या नका घेत जाऊ ना. नको ना, पण ते लोक काय म्हणतील? नको बाई, लोक काय म्हणतील, बँजो पार्टी सारखे आले या बाया.
तू प्रत्येक वेळेस अशीच करत आहे दरवेळेस. मी आता काही चेंज नाही करणार, मी तीच घालणार आहे, मला तीच घालायची.
नाही बाई, मी तर हीच घालणार, तुम्ही दुसरी घाला.
काय कर तिकडं, मला नको सांगू. मी ती घालायची, मला तीच घालायची.
नाही बाई, असं नाही करायचं, मी तर हीच घालणार, तुम्ही दुसरी घाला.
जाय. प्रत्येक वेळेस अशीच करते, दरवेळेस मलाच बळीचा बकरा बनवते तू.
मग तुम्ही मोठे आहे ना, तुम्ही समजून घ्या ना, मी लहान आहे ना.
असं थोडीच आहे का? मोठीच प्रत्येक वेळेस समजवलं पाहिजे का?
चला, मी तुम्हाला चांगली साडी चॉईस करू लागते.
नाही, काही नाही, मला नाही येत तुझ्याबरोबर गावाला जाऊ दे.
नाही, असं भांडत नका जाऊ माझ्या संग आले.
प्रत्येक वेळेस तू अशीच करते, मग मी काय करणार आहे?
मग आता मग तुम्ही सेम साड्या नका घेत जाऊ ना माझ्यासारख्या.
तर होतात त्या साड्या, प्रत्येक वेळेस आपण वेगळ्या वेगळ्याच घेतो ना.
पण मग ते काय म्हणतील, या बाया दरवेळेस मॅचिंग मॅचिंग कपडे घालून येतात, बँजो पार्टी सारखं वाटेल ना ते आपण.
त्यांना म्हणा आम्ही एकच घरातले आहे ना, जावा जावा आहे, मग काय झालं? बँजो पार्टी तर बँजो पार्टी.
नाही ना, पण मग नाही ना, पण मला नाही ना आवडत, वेगळं वेगळं दिसायला पाहिजे थोडं थोडं.
नाही, मला आवडतं ना पण सेम टू सेम कुणाची तरी कॉपी करायला.
नको ना, पण माझे नका ना करत जाऊ.
मी तर कॉपीच करायला आता.
बघा दुसरी ब्लॅक नका घेऊ बरं का फक्त. ही ब्लॅक मी घेतली आता, रेड अँड ब्लॅक.
आता मला तर ब्लॅकच हवी होती, आता काय करू? आता ही घालू मेहंदी कलरची.
हा घाला,
हे बघ ही, हे बघ ही.
हा घाला घाला, चांगली दिसते. हा घाला घाला.
हा हा, कशाला पण हाच म्हणशील तू आता, तुझ्यासारखी साडी नकोय ना आता, कशाला हाच म्हणशील तू?
मग दुसरी बघा, दुसरी बघा, दुसरी बघा अजून.
आता हे बघ, या सगळ्या टिकली वरच्या साड्या, आता यांना काय करू? अशा कार्यक्रमात अशा साड्या थोडी घालता.
मग सिम्पल घाला ना एखादी, भरपूर साड्या आहेत बघा ना तिथं, त्या घ्या ना. ह्या कोणत्या कोणत्या घेऊन टाका, कोणती पण एक त्यातली कोणती बी एक घ्या ना.
पूनम ना माझं मन आहे ना पूर्ण कन्फ्युज करून टाकलं.
जाऊ दे, आता हीच साडी घेते मी.
हा घ्या घ्या, तीच घ्या.
ठीक आहे, मग आता काय करते, प्रत्येक वेळेस मीच मन मारायचं.
चांगली चांगली.
मोठी झाले, हाताने नाश करून घेतला मी.
मग तुम्ही
लहान जावेच्याच मनासारखं नेहमी नेहमी मलाच करावं लागतं.
हो तसं नाही, तसं नाही, पण कसं आहे आता मी पहिल्यांदा काढली, मग तुम्ही पहिल्यांदा काढायची अशी साडी.
मोठी असल्याचा दुष्परिणाम. मी आता प्रत्येक लेडीजला एक सांगणार आहे, मोठी जाव असली तरी लहान जावेला डोक्यावर चढवून घेऊ नका.
भाई जसे की विला चढून बसली डोक्यावर तुमच्या.
हा, प्रत्येक वेळेस अशीच करते मला तो बाहेर जाताना ड्रेस घालायला तसंच करती.
मग तुम्ही पहिले काढून घेत जा, मी नंतर काढत जाईल.
आता पुढच्या वेळेस मी तेच करणार आहे.
पण मी आवाज देईन तुम्हाला नेहमी माझी साडी साडी चॉईस करा, तुम्ही थोडी मला आवाज देता, तुम्ही तुम- तुमचं काढून घेता. बाई हीच
अगं मोठी मम्मी, तुम्ही काय भांडू राहिले? तुमचं तर गाऊन बी सेम सेम आहे.
केलीच आहे बाईनी कॉपी माझीवाली.
मला काय माहिती होतं.
तुम्ही दरवेळेस गाऊन पासून मॅचिंग घ्यायची काय गरज आहे का पण?
आता मी गाऊन दिवाळीच्या वेळेस आणला होता, तू माझ्या नंतर घेतला होता, तूच कॉपी केली माझी.
नाही हो, माझा जुना झाला, तुमचं थोडं बरं आहे, तुम्ही माझं घेतलेलं आहे, मी जुना वापरून घेतला, तुम्ही नवीन घेतला आता तो माझा.
बाई, आता माणसाने काही घालावा का नाही, आता असं झालं. आता सकाळी सकाळी का कपडेच बघायला जायचे, कोणी कोणता कलर घातला मग ते चेंज करायचे.
पण तुम्ही माझं मॅचिंग कशाला घालायचा आता?
बरं
पहा बरं, ते हे बी मॅचिंग ते मॅचिंग, लोक म्हणते डाय मॅचिंग. आता उद्या आतापासून सुरुवात केली, प्रवासात किती भांडशील माझ्यासोबत.
ठीक आहे, जाऊ दे. हा ना, पण ते काय म्हणतात ना, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना.